नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की जो लास्ट इयर 2024चा कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा जो कट ऑफ आहे, त्या संदर्भातल्या व्हिडिओंची सिरीज चालू आहे. त्यामधलं आजचं आपलं जे कॉलेज आहे ते Maharashtra Institute of Medical Science and Research Centre Latur, ज्याला MIMSR Latur, MIMSR Latur असं म्हटलं जातं, म्हणजेच त्याला आपण मायमरसुद्धा म्हणतो. विश्वनाथ कराड यांचा दोन कॉलेजेस, त्यामधलं मायमर तळेगाव दाभाडे पुणे या ठिकाणी असणारं 150 सीट्सनं उपलब्ध असणारं एक कॉलेज आणि हे कॉलेजसुद्धा MIMSR Maharashtra Institute of Medical Sciences and Research Centre Latur या ठिकाणी 150 सीट्स उपलब्ध असणारं हे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज 1990 साली स्थापना झाली. या ठिकाणी 8,80,000 एवढी फीज आहे. कॅटेगरीनुसार तुम्हाला या फीजमध्ये डिफरन्स राहतो. सर्व मुलींसाठी 10% फीज आहे. मग ज्या मुलींचं उत्पन्न 8 लाखाच्या वरती आहे अशांना मात्र पूर्ण फीज भरावी लागणार आहे. ओपन कॅटेगरीला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलांसाठी या ठिकाणी 4,40,000 एवढी फीज आहे. SC आणि STसाठी मात्र अगदी नाममात्र 10-15 हजार रुपये फीज असते. VJ NT 1, 2, 3 आणि SBC या कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी मुलांसाठी 10% फीज असते, मुलींसाठी तर सर्वांनाच 10% फीज आहे. SEBC, OBC आणि EWS या कॅन्डिडेटला, EBC विद्यार्थ्यांना या ठिकाणी मुलींना 10% आणि मुलांसाठी 50% फीज उपलब्ध आहे. आपण आता कट ऑफवरती जाऊया. या कॉलेजचा कट ऑफ जो आहे हा कट ऑफ थोडासा फीज थोडीशी हायर साईड, कमी साईडनं असल्यामुळे अगदी सर्वांना लातूरमधल्या मायमरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी इच्छा असते. अशा विद्यार्थ्यांच्या हे प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र याचा कोड जो आहे तो 1330 हा कोड आहे, तो तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी उपयोगी पडू शकतो. ओपन कॅटेगरीसाठी राऊंड 1, 2, 3साठी 622, 626 आणि 615 असा कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र तो 624, 625 आणि 617 रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3चा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर EWSला सुद्धा सेमच आहे, कारण इथं आरक्षण नसतं. SEBC किंवा मराठा आरक्षणसाठी 619, 625 आणि 613 हा जनरलसाठी राऊंड 1, 2, 3मधला कट ऑफ आहे आणि मुलींसाठी 619, 619 आणि 612 असा कट ऑफ असणाऱ्या विद्यार्थ्यांचं SEBCमध्ये तिन्ही राऊंडचं कट ऑफ राहिलेलं आहे. OBCमध्ये जर पाहायला गेलं तर आपण राऊंड 1, 2, 3मध्ये 620, 625 आणि 613 असा कट ऑफ राहिलेला आहे. जनरलसाठी 621, 621 आणि 614 एवढा कट ऑफ समजा OBCचा फिमेल कॅन्डिडेटसाठी राहिलेला आहे. व्हीजे कॅन्डिडेटचा आपण जर पाहायला गेलं तर 595 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. NTBसाठी मात्र 574 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 500 63 मार्क असणाऱ्या मुलींनासुद्धा ॲडमिशन झालेलं आहे. NTC Dhangar आरक्षणासाठी 615, 610 आणि राऊंड 3मध्ये 610 मार्क्सलासुद्धा मायमर लातूर मिळालेला आहे. राऊंड 1मध्ये फिमेल कॅन्डिडेटसाठी 616 आणि 612 राऊंड 3मध्ये कट ऑफ राहिलेला आहे. NTD या कॅटेगरीसाठी 620 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. SC कॅटेगरीसाठी मात्र 548, 550 आणि 540 एवढा थर्ड राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी तोच कट ऑफ फेरी होऊन 548, 552 आणि 546 म्हणजे 540 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला, मुलांना आणि मुलींनासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. ST कॅटेगरीमध्ये जर पाहायला गेलं तर 416, 410 असा कट ऑफ जनरलसाठी राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र या ठिकाणी 429 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. एकंदरीत मायमर कॉलेज लातूर या ठिकाणी 8,80,000 रुपये फीज आहे. 10% ती 88 किंवा 90 हजारापर्यंत होते. या ठिकाणी हॉस्टेल मेसला 1.25 ते 1.5 लाख रुपये फीज आहे आणि हे कॉलेज खूप चांगल्या प्रतीनं शिकवलं जातं. पेशंट फ्लो पण चांगला आहे. मायमरमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला एज्युकेशन पण खूप क्वालिटी मिळतं. तर अशा ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कट ऑफचा व्हिडिओ आहे जो आपल्याला पाठवलेला आहे. तो आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.